ताज्या बातम्यांसाठी एम एच एकेचाळीस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राज्याला मोठा धक्का, बारामतीत विमान कोसळले, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे निधन. महाराष्ट्राच्या राजकारणातील एक मोठे व्यक्तिमत्व आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे आज सकाळी बारामती येथे झालेल्या भीषण विमान अपघातात निधन झाले. या अपघातात विमानातील अन्य काही जणांचाही मृत्यू झाला असल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. नेमकी घटना काय? मिळालेल्या माहितीनुसार अजित पवार हे आगामी जिल्हा परिषद निवडणुकांच्या प्रचारासाठी मुंबईहून बारामतीकडे रवाना झाले होते. सकाळी आठ वाजून पंचेचाळीस मिनिटांच्या सुमारास बारामती विमानतळावर लँडिंग करत असताना विमानाचे नियंत्रण सुटले आणि विमान धावपट्टीवरून घसरून जवळच्या शेतात कोसळले. अपघातानंतर विमानाला भीषण आग लागली. महत्त्वाचे तपशील. अपघाताची वेळ सकाळी आठ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी. विमानाचा प्रकार चार्टर्ड लिअरजेट पंचेचाळीस, लिअरजेट पंचेचाळीस. ठिकाण बारामती विमानतळ परिसर. मृत्यू अजित पवार यांच्यासह विमानातील सहा जणांचा मृत्यू झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या प्रचारासाठी अजित पवार आज आपल्या बालेकिल्ल्यात म्हणजेच बारामतीच्या दौऱ्यावर होते. आज दिवसभरात त्यांच्या चार भव्य सभांचे आयोजन करण्यात आले होते. या नियोजित दौऱ्यासाठी ते सकाळी विमानाने बारामतीला पोहोचले. मात्र विमानतळावर उतरत असताना लँडिंग दरम्यान हा भीषण अपघात झाला. नागरी विमान वाहतूक महासंचालनालयाने दिलेली प्राथमिक माहितीनुसार बारामती येथे झालेल्या विमानाचा अपघात अत्यंत भीषण होता. या विमानात महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह एकूण पाच व्यक्ती होत्या. अजित पवार यांच्यासोबत त्यांचे एक पी एस ओ आणि एक सहाय्यक प्रवास करत होते. विमानाचे नियंत्रण करण्यासाठी दोन क्रू मेंबर्स, ज्यात मुख्य पायलट आणि सहपायलट यांचा समावेश होता. डी जी सी एने दिलेल्या प्राथमिक माहितीनुसार या भीषण क्रॅश लँडिंगमध्ये विमानातील कोणीही वाचू शकलेले नाही. विमानातील पाचही जणांचा या दुर्घटनेत मृत्यू झाल्याचे सांगण्यात येत आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार, विदीप जाधव, पिंकी माळी, कॅप्टन सुमित कपूर, कॅप्टन शांभवी पाठक अशी मृतांची नावे आहेत.
ताज्या बातम्यांसाठी एम एच एकेचाळीस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.